काय निवेदन दिलं आज?
आज आम्ही शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत मुख्यमंत्रीला निवेदन दिलेलं आहे. आमचे एकच म्हणणं आहे की ह्या शासनाने जे आता हे लाडकी बहीण जी योजना काढली, ते योजनेच्या काढी त्याचं स्वागतच करतो आम्ही, पण शेतकऱ्याला संपूर्ण कर्ज सरसकट जर माफ केलं असतं तर आम्ही मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं असतं या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. आमचं आता याच्यातून असं म्हणणं आहे की तात्काळ शेतकऱ्याचे सरसकट कर्ज माफी करावा आणि जे शेतकऱ्याला पीक कर्ज काढण्यासाठी पुनर्गठन करण्यासाठी ज्या अटी लागू केलेल्या आहे सिव्हिलच्या, त्या अटी तात्काळ रद्द करावा अशी आमची मागणी आहे. अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापुढं येणाऱ्या 4 दिवसामध्ये मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहे आणि रस्ता रोको करणार आहे.